या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. नेहरू नगर येथे शासकीय क्रीडांगणावर या स्पर्धा घेण्यात येणार असल्याची माहिती आयोजक प्रशांत बाबर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूंना अजून कुणाला सहभाग नोंदवायचा असेल त्या खेळाडूंनी आमचे शंकर पवार, अमोघ जगताप, सागर गव्हाणे, रोहित जाधव यांच्याशी संपर्क साधावा ही आपल्या माध्यमातून मी विनंती करण्यासाठी इथे आज उपस्थित आहे. तर आमचा फक्त घेण्याचा उद्देश एवढाच आहे, मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंसाठी ही स्पर्धा की मराठा समाजातील लोक एकत्र यावे हाच एक उद्देश आहे की मराठा समाजातील क्रिकेट खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्यांना या स्पर्धेतून त्यांचा खेळ दाखवण्याची संधी मिळावी, एवढाच एक उद्देश आम्ही या स्पर्धेनिमित्त व्यक्त करतो आणि ही स्पर्धा घेण्याचं आम्ही या निमित्ताने ठरवलेलं आहे.
चल चल काय प्रॉब्लेम झाला.